Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. राज्यस्तरीय टेक्निकल प्रदर्शनात अमृतवाहिनीचे विद्यार्थी अव्वल. प्रथम आलेल्या विद्यार्थिनींमध्ये शहापूरच्या सानिया विनोद भोईरचा समावेश. राज्यस्तरीय डीपेक्स दोन हजार पंचवीस या टेक्निकल प्रदर्शनामध्ये अमृतवाहिनी पॉलिटेक्निकच्या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकाविला, अशी माहिती प्राचार्य प्राध्यापक व्ही बी धुमाळ यांनी दिली. अमृतवाहिनी पॉलिटेक्निकच्या इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगची अपूर्वा आडेप, सानिया भोईर व उत्कर्षा भामरे या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांकाचे यश खेचून आणले. त्यांना दहा हजार रुपये रोख बक्षिसासह ट्रॉफी व सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. प्रथम क्रमांकाने आलेल्या अमृतवाहिनी पॉलिटेक्निकच्या इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनींमध्ये शहापूर तालुक्यातील धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे विधी सल्लागार तथा शहापूर शहरातील नामवंत वकील ॲडव्होकेट विनोद गोपीनाथ भोईर यांची कन्या कुमारी सानिया विनोद भोईर या विद्यार्थिनीचा समावेश असून सानियाने शहापूर तालुक्याचे नाव राज्यात चमकवले आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व कार्यकारी विश्वस्त शरयू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमांसह राष्ट्रीय कंपन्यांशी टायअप करून अमृतवाहिनी पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांना थेट नोकरीची संधी उपलब्ध करून दिली जाते. विद्यार्थ्यांमधील संशोधन वृत्तीला वाव मिळावा यासाठी सातत्याने विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. या यशानंतर संस्थेच्या कार्यकारी विश्वस्त शरयू देशमुख यांनी विद्यार्थिनींचा सत्कार केला. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विश्वस्त शरयू देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे, प्राचार्य प्राध्यापक V B Dhumal, doctor J B Gurav, उपप्राचार्य G B Kale, electronic and टेलिकम्युनिकेशनचे प्रमुख प्राध्यापक एस व्ही गायकवाड, प्राध्यापक जी एल बोराडे आदींनी यशस्वी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले. तर ॲडव्होकेट विनोद भोईर यांची कन्या कुमारी सानिया विनोद भोईर हिने शहापूर तालुक्याचे नाव राज्यात चमकवल्याने सानियाचे तालुक्यात सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन केले जात आहे.
त्याचं श्रेय जाते वरिष्ठ लेखा अधिकारी व धम्मदीपचे संचालक सानियाचे मोठे पप्पा माधव गोपीनाथ भोईर, मोठी मम्मी प्राध्यापिका माधुरी माधव भोईर, काका शहापूर नगरपंचायतचे नगरसेवक व पाणी पुरवठा सभापती रणजित गोपीनाथ भोईर, काकी प्रीती रणजित भोईर, आत्या समाजसेविका रुपाली दोंदे व सर्व नातेवाईक तसेच वडील ॲडव्होकेट विनोद भोईर व आई वैभवी विनोद भोईर यांना.
Prize goes to Amrit Vahini Sheti and Shikshan Sanstha, Amrit Vahini Polytechnic, Sangamner. Self adjusting solar panel for optimal sunlight absorption for water pump. पार्टिसिपंट्सला विनंती आहे की त्यांनी मंचावरची मुवमेंट थोडी फास्ट करायची आहे.
जाऊ शकतो पुढे.
पुढील सेक्शन आहे health care and medical technology. मी श्री प्रकाश धोका यांना विनंती करतो की त्यांनी या सेक्शनचे प्राइजेस द्यायचे आहेत. Health care technology degree second prize goes to Shri Ramdev Baba College of Engineering and Management, Nagpur. Smart Vision and A I powered navigation shoes for visually impaired. Medical technology degree first prize goes to Sipna.
आपण आज आलोय DIPEx exhibition of development entrepreneurship development आणि त्यामध्ये माझी मुलगी सानिया भोईर, अपूर्वा आडेप आणि
मागे जा.
उत्कर्ष भामरे.
उत्कर्षा भामरे या तिघींनी हा एक प्रोजेक्ट इथे आपला सादर केला आहे. या तिघीही अमृतवाहिनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधनं त्यांचं सिलेक्शन झालं डिपेक्समध्ये. आता ते आपल्याला त्यांचा काय प्रोजेक्ट आहे ते सांगतील.
आमचं प्रोजेक्टचं टायटल आहे Self Adjusting Solar Panel for Optimal Sunlight Absorption. हे सोलार ट्रॅकर आहे. जेव्हा सनरेज येतील तेव्हा तो डायरेक्शननी सोलर पॅनल ट्रॅक होईल आणि त्या डायरेक्शननी मूव्ह होईल. त्यासाठी आम्ही L D R sensor use केलेला आहे.
जे सेन्स करेल की कोणत्या डायरेक्शनवरून सनरेज जास्त पडतात ते त्या डायरेक्शननी सोलार पॅनल ऑटोमॅटिकली मूव्ह. त्याच्यामध्ये सेट बटन पण टाकले, जे आपल्याला जशी सोलारची पोझिशन पाहिजे त्यानुसारही सेट करू शकतो. यात I O T टाकले, जे ग्राफ थ्रू दिसेल की किती सोलारनी व्होल्टेज घेतले, किती बॅटरी आतापर्यंत चार्ज झाली आहे.
आणि त्याच्यात सॉइल मॉइश्चर, सॉइल लेवल किती ते पण दिसते. आम्ही ती बॅटरी चार्ज केली, ती एनर्जी स्टोअर केली, ती आम्ही ॲज अ फार्मिंग म्हणून यूज केली. त्याला सॉइल सेन्सर लावलं आहे की ते सेन्स करेल की शेतात किती पर्सेंट पाणी आहे. जर पाणी कमी असेल तर मोटर ॲटोमॅटिकली ऑन होईल आणि पाणी दिलं गेल्यानंतर पुरेसं पाणी सेन्स करून ती मोटर ॲटोमॅटिकली ऑफ होऊन जाईल.
ते आपण
म्हणजे आपण कमी वेळात मॅक्झिमम एनर्जी स्टोअर करू.
एनर्जी स्टोअर करू शकतो.
ते आपण व्हेरियस पर्पजसाठी पण यूज करू शकतो, होम ऑटोमेशन, इंडस्ट्रियल ऑटोमेशन किंवा इलेक्ट्रिक व्हेकलसाठी चार्ज करण्यासाठी. Thank you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.